काही मुलींचं आयुष्य असं मस्त इंटरेस्टिंग असतं, ते हॅपनिंग असतं आणि ते कायम फॉरवर्ड होतंय, मूव्ह होत आहेत त्या आणि अपडेटेड राहत आहेत आणि बेसिकली त्या खुश आहेत आयुष्यामध्ये, असं असतं.
खुश आहे. हो, तर आपण हिरोईन वाईबवर खूप एपिसोड केले, ते प्लेलिस्ट असते 5 एपिसोड्सची, <laughs> ती पण आम्ही इथे लिंक करून देतोय. पण हिरोईन सारखं राहणं आणि दिसणं वेगळं आणि ॲक्च्युली डे टू डे लाईफमध्ये इंटरेस्टिंग वागणं किंवा इंटरेस्टिंग लाईफ असणं, घडवणं ते वेगळं, राईट?
बरोबर.
तर याच सगळ्या गोष्टींवर आज आम्ही बोलणार आहोत.
तर बेसिकली आम्ही दोन पार्ट बनवणार आहोत इंटरेस्टिंग आयुष्य घडवण्यासाठीचे, की एक आज जो पार्ट आहे पहिला पार्ट, त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की तुमचा दिवस आणि तुमचे आठवडे, दिवसांचा मिळून जो आठवडा होतो तो इंटरेस्टिंग तुम्ही कसा बनवू शकता, हॅपनिंग लाईफ कसं बनवू शकता. आणि दुसऱ्या पार्टमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की तुमचे महिने आणि महिने कॉन्स्टिट्यूट करून तुमचं वर्ष तुम्ही इंटरेस्टिंग कसं बनवू शकता. आणि मला असं वाटतं की काही जणी असतात ना की त्यांचं आयुष्य असं मस्त म्हणजे त्यांना खुश ठेवतंय, त्यांनी एक आयुष्य असं घडवलंय. It's an work of art basically. त्याच्यात स्टोरी आहे, कॅरेक्टर आहे, त्याला असं खरंच मनापासनं त्याला बनवलंय आणि एक म्हणजे इंटरेस्टिंग चाललंय आणि लांबून तुम्ही इन्स्पायर व्हाल, जळाल, हेवा वाटेल, पण काहीतरी होईल बघून.
हो,
It would not be unnoticed. तर असं सुंदर इंटरेस्टिंग लाईफ घडवण्यासाठीच हे दोन पार्ट आम्ही घेऊन आलो आहोत.
correct.
हे दोन्ही पार्ट तुम्हाला नक्कीच आवडतील. तर व्हिडिओला आजच्या आज आपण सुरुवात करूयात. This is S.
And this is G. तर कसं असतं ना की शाळा कॉलेजमध्ये आपल्याला माहिती असतं की पहिलीतनं दुसरी, दुसरीतनं तिसरीत जायचंय, मग दहावी नंतर 11वी 12वी, मग कॉलेज वगैरे वगैरे, आणि काय करायचं ठरवून दिलेलं असतं.
बरोबर
पण आता ग्रॅज्युएशन झालंय, नोकरी लागली, लग्न झालंय, आता काय करायचं?
बरोबर.
म्हणजे कधी कधी असा प्रश्न असतो की दिवस रिकामे आहेत, करायचं काय? तर त्या दिवसांना इंटरेस्टिंग बनवण्यासाठी एक आमच्याकडे फॉर्म्युला आहे.
हां,
Yes, we have a formula for planning your days and weeks very beautifully.
Yes. तर ॲक्च्युली आम्ही डिस्कशन केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की ज्या लोकांची लाईफ हॅपनिंग चाललंय, म्हणजे मस्त चाललंय त्यांचं, त्यांच्या सगळ्यांच्या लाईफमध्ये तीन गोष्टी असतात. एक तर रुटीन्स असतात, शिवाय काही फन एलिमेंट्स असतात आणि काही गोल्स असतात.
हा, हो,
आता ह्या तिन्ही गोष्टी तुम्हाला लागतात. या तिन्ही गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही तुमचं आयुष्य डिझाईन केलं पाहिजे. कारण की जर रुटीन्स नसतील तर तुमची बेसिकली कामच होणार नाहीत, काहीच होणार नाही किंवा काही फ्लोच जाणार नाही आयुष्यामध्ये, तुमची स्वप्न अपूर्ण राहतील, काही घडणारच नाही. जर तुम्ही इंटरेस्टिंग फन एलिमेंट्स नाही ठेवले तर तुमचं लाईफ बेसिकली बोरिंग होऊन जाईल आणि तुम्ही म्हणजे तुम्हाला असं वाटेल की काय चाललंय आणि माझं वय झालंय असं वाटायला लागेल.
Boring होऊन जाईल.
तिसरा पॉइंट म्हणजे गोल्स. जर ते नसतील तर तुम्हाला असं वाटेल की लाईफमध्ये मी पुढे नाही जाते, काय अचीव्ह नाही करत आहे.
तर त्याच्यामुळे तुम्हाला या तिन्ही गोष्टींची सांगड घालायची असते तुमच्या आयुष्यामध्ये आणि ती सांगड घालून पहिल्यांदा तुम्ही तुमचे दिवस डिझाईन कराल, दिवसांना कॉन्स्टिट्यूट करून तुमचा आठवडा डिझाईन करणार. या व्हिडिओमध्ये जसं आम्ही बोललो, दिवस आणि आठवड्यांबद्दल बोलतो आहोत आणि महिने आणि वर्षांबद्दल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही नक्कीच सांगू.
येस. तर आता आपण बोलूयात की पहिले तर रुटीन्स बद्दल. तुम्ही एक रुटीन पहिले तर तयार करा, एक मॉर्निंग रुटीन आणि एक नाईट रुटीन. आणि ते रुटीन म्हणजे बोरिंग असण्याची गरज नाहीये, तुम्ही त्याला पण थोडंसं जॅझ अप करू शकता, तुम्ही त्याला इंटरेस्टिंग बनवू शकता. तर मॉर्निंग रुटीनमध्ये तुम्ही काय करू शकता, मी माझं मॉर्निंग रुटीन सांगते की साधारण सकाळी उठल्या उठल्या पहिले तर म्हणजे गरम पाणी किंवा गरम पाणी प्यायची पण कधी कधी उन्हाळ्यात इच्छा नाही होत, तर एक मोठी बॉटल भरून पहिले पाणी पिते आणि त्यानंतर आपलं सगळं कार्यक्रम झाल्यानंतर रोजचे <laughs> पहिले तर मी मॅटवर जाते आणि थोडे स्ट्रेचेस करते, योगा स्ट्रेचेस थोडेफार, आणि मग बेसिक एक्सरसाइज वगैरे सगळं सगळं झालं की आंघोळ म्हणजे, आणि आंघोळीनंतर स्किन केअर.
बरोबर.
तर एक हे असं ठरलेलं आहे. आणि म्हणजे असं आता इंटरेस्टिंग काय आहे याच्यात, तर मी पाणी पिता पिता बाल्कनीत जाते, बाल्कनीचा व्ह्यू बघते, थोडंसं सन बाथ घेते, लाईक ग्रेटफुल राहते. सुरुवात एक छान होते. म्हणजे तुम्ही बेडवरून उठूनच स्क्रोलिंग स्टार्ट करण्याऐवजी जेव्हा तुम्ही बेडवरून उठून पहिले पाण्याची बॉटल घेऊन बाल्कनीत जाता, तुमचा दिवस ऑब्व्हियसली पॉझिटिव्हली सुरू होणार आहे आणि तुमचा मग एक पॉझिटिव्हिटी आल्यावर पुढची सगळी कामं चांगली होणार आहेत. तर असं एखादं सुंदरपैकी रुटीन तुम्ही तुमच्या नीड्स प्रमाणे कस्टमाइज करू शकता.
बरोबर. तर मला असं वाटतं की शक्यतो रुटीन्समध्ये काय असलं पाहिजे, काही अशा गोष्टी की ज्या तुम्हाला आवडतात. माझ्या रुटीनमध्ये पण असंच की मी बाल्कनीत जाईल. माझ्याकडे म्हणजे आत्ता ज्या घरात मी राहते तिथे एक अशी बाल्कनी की जिथे काहीच नाहीये, ती पूर्ण रिकामी आणि फक्त माझ्यासाठी आहे ती. तिथे फक्त मी एक मॅट टाकते आणि तिथे एक माझं रुटीन आहे की पहिल्यांदा थोडं मी मेडिटेट करेन, थोडं जर्नलिंग करेन, टू do list लिहीन, मग मी योगा करेन, मग मी 5 मिनटं परत तिथेच बसेन आणि मग मी जाईल ओट्याजवळ आणि मग माझं बाकीचे काम सुरू करेन. तर पहिल्यांदा हा झाला माझा सेल्फ केअरचा पार्ट. नंतर माझ्या घरातली कामं असतात की जी मला करायचीच आहेत, जसं की डबा पाणी भरणं, चेक करणं की सगळं घेतलेलं आहे की नाही.
हा, करायचीच हो.
आणि त्या रुटीनमधला एक खूप इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे वेविंग गुड बाय. म्हणजे घरातनं जेव्हा नवरा मुलगा बाहेर जातोय तेव्हा ते जाऊ जाऊपर्यंत मी तिथेच आहे, how I am I waving them good bye आणि की ये लवकर, मी वाट बघतीये. तो एक खूप इम्पॉर्टंट आणि फार लवाजवा आहे तो आमच्या घरातला एक खूप मोठी म्हणजे नाही का ती एक नीडेड टास्क आहे, रिच्युअल आहे ते.
रिच्युअल आहे ते.
तर ते फॉलो होतं. म्हणजे थोडक्यात काय, एक सेल्फ केअरचा थोडा टाईम, नंतर खरंच ॲक्च्युली काही कामं, त्याच्यानंतर मग वेविंग गुड बाय, आणि त्याच्यानंतर मग आता परत एकंदरीत घरातली कामं, जसं की कपड्यांच्या घड्या टाकणं, मशीनला कपडे लावणं, बेसिकली जे काही डस्टिंग समजा करायचं असेल, what ever जे काही मला असेल राहिलेलं की बाबा फ्रीज क्लीन करायचं आहे किंवा आज देवघर क्लीन करायचं आहे, तर एक बाकीचं एक एक्स्ट्रा काम, तर काय थोडक्यात हे तर करणंच करणं आहे, ते मी सकाळीच एकदा आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग माझा ऑफिसचा आणि बाकी कामाचा दिवस सुरू होतो.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मला माहिती असतं की irrespective of my professional way जे काही माझ्या समोर पहिल्यांदा आहे, फॉर मी ते पहिल्यांदा येतं, तर मी ते खरंच पहिल्यांदा करून घेते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर मग हे प्रोफेशनल आहे, त्याच्यातनं उरलेली जी एनर्जी आहे त्या एनर्जीला मी थोडंसं मॉडिफाय करते, थोडं मेडिटेशन, थोडंसं मोटिवेशन या सगळ्यांची जोड आणते आणि मग प्रोफेशनली पण मी तिथे सेन माइंडने काम करू शकते, कारण फॉर मी that works.
हम्म.
तर तुम्ही तुमचं रुटीन पण असं डिसाईड करा की पहिल्यांदा तुम्ही काय काय करणार आहात.
हम्म.
कदाचित तुमचं असं असेल की 5ला टिफिन वगैरे द्यायचा असेल तर कदाचित तुम्हाला प्रायोरिटाईज करायची घरची कामं पहिल्यांदा, मग सेल्फ केअर प्रायोरिटाईज करायचे.
घरची कामं पाहिजे आणि मग सेल्फ केअर.
किंवा कदाचित तुम्हाला असं होऊ शकतं की नाही, तुमचंच मॉर्निंगचं ऑफिस तुमचं 7ला आहे, तर तुम्हाला कदाचित ऑफिस प्रायोरिटाईज करायचं आहे आणि मग आल्यानंतर फॅमिली टाइम.
हां, मग तुम्ही एक छान नाईट टाईम रुटीन सेट करू शकता, की म्हणजे नाईट ऑफिसला थकून आल्यावर तुम्ही छानपैकी एक कॉफी पिऊ शकता, चहा पिऊ शकता, एक स्वतःचा मी टाईम घेऊ शकता किंवा वॉकला जाऊ शकता.
येस येस,
स्किन केअर तर आम्ही इन्क्लूड करणं रेकमेंड करतोच आहे. आणि ना हे सगळं रुटीन करून काय वाटतं माहितीये का शेवटी, की दिवसभराच्या शेवटी जरी मी मॉर्निंग आणि नाईट रुटीन एवढं जरी केलं असेल ना, तरी असं वाटतं की I have achieved something. म्हणजे एक थोडं तो सेन्स ऑफ अचीवमेंट असतं ना, ते एक झोपताना गरजेचं असतं.
बरोबर
नाहीतर झोप लागत नाही की असं वाटतं की काहीच केलं नाही, घडलंच नाही, दिवस वाया गेला.
बरोबर
त्यापेक्षा काहीतरी घडलं आणि आपण स्वतःला एका रुटीनमध्ये ठेवलं की सॅटिस्फाईड वाटतं आणि ते वर्क होतं.
बरोबर. स्ट्रक्चर मिळतं बेसिकली, तुम्ही मगच सेन माइंडने काम करू शकता. तर तुमच्या नीडनुसार तुम्ही ते प्रायोरिटाईज करू शकता की काय बेस्ट वर्क होतंय तुमच्या स्केड्यूलमध्ये.
हो. हम्म.
आता हे तर झालं दिवसांचं. आता जसं आपण बोललो आठवड्यांचं काय, तर हे रोजचे दिवस आहेत.
हम्म.
आता आमच्या दोघींचं तरी स्केड्यूल असं आहे की आमचे रोजचे दिवस साधारणपणे असेच सारखे असतात, त्याच्यात काही फार काही हॅपनिंग असं काही घडत नसतं, जे की मला वाटतं सेलिब्रिटी वगैरे नाही आहेत आम्ही आणि त्याच्यामुळे तर नाहीच घडणार आहे.
सारखे असतात.
तर असं असतं. पण weekends are like something else for us.
<chuckles>
तर वीकेंड्समध्ये फार लवाजवा केला जातो.
हो.
आता काही जणांसाठी हे प्रेफरेबल असतं की कदाचित त्या वीकेंड्समध्ये काही मील प्रेप करून ठेवतात किंवा बाकीच्या काही घरातल्या एक्स्ट्राच्या काही गोष्टी राहत आहेत त्या कुठल्या तरी सॅटर्डेला वगैरे करून घेतात.
हम्म.
For me doesn't work. Me Saturday Sunday फक्त बेसिक घरातलं म्हणतो ना की एक पोट भरण, उदरनिर्वाह इतकंच <laughs> माझं टार्गेट असतं.
<laughs>
मला घरात कोणीही काही म्हणायला जात नाही, कोणी काही म्हणलं तरी मी ते मनावरच घेत नाही. <laughs> फक्त उदरनिर्वाह केला जातो आणि नंतर मी फक्त एक तर लोळून पडून असते किंवा मूवी बघीन, मी बाहेर जाईन, मी काळजी कसलीच करणार नाही. कारण माझे रुटीन थोडे जास्त वेल डिझाईन्ड आहेत, जास्त डिटेल्ड आहेत. त्यामुळे माझं meal prep, weekly cleaning, somehow I will try की ते मी मंडे टू फ्रायडेमध्येच ॲडजस्ट करेन आणि सॅटर्डे संडे मी स्वतःला कसलाच त्रास घेत नाही, म्हणजे एनर्जी सेव्हिंग मोडवर <laughs> बेसिकली.
हा. हो, आणि तो लागतो, तो एक जो 2 दिवसाचा वेळ असतो ना, तो लागतो कोणाला पण. काही जणांचं फक्त संडेच सुट्टी असते. तर मग म्हणजे आता जसं वीकेंड्स वर्क होतात, त्यांच्यासाठी वीकेंड फक्त आरामाचा दिवस असतो, कारण ते 6 दिवस काम करत असतात. तर मग त्यासाठी मग काय करू शकतो की वीक मधनं एक दिवस असा तुम्ही सेल्फ केअर टाइम म्हणून घेऊ शकता.
बरोबर.
म्हणजे लिटरली मी मागच्याच आठवड्यात असं केलं होतं की ना, असं होतं ना कधी कधी फिजिकली, इमोशनली, मेंटली आपण वर्कअप आहोत आणि आपल्याला आता आपल्याकडनं होतच नाहीये.
एक्झॅक्टली.
म्हणजे मी ऑफिसला तर जातीये पण काम पण नीट घडत नाहीये आणि PMSS आहेत किंवा व्हॉटएव्हर काहीही असू शकतं. आणि त्यांनी असं वाटतं की यार मला करायचीच नाहीयेत गोष्टी. तर एक दिवस मी ऑफ घेतला होता, काहीच कारण नव्हतं. मी म्हणलं होतं I am on sick leave.
<chuckles>
Me sick leave टाकली होती आणि मी झोपले होते दिवसभर, मी झोपून होते. <laughs> म्हणजे उठतीये, खातीये, बसतीये, टीव्ही बघतीये, झोपतीये, एवढंच.
<laughs> बरोबर.
पण ना त्या एका दिवसाने मी चार्ज अप झाले. म्हणजे मी नंतरचे 2 आठवडे स्लीपलेस नाईट्स आणि ट्रॅव्हल आणि सगळं पुल ऑफ करू शकणार होते फक्त त्या एका दिवसाच्या भरोशावर.
बरोबर.
तर एक असा दिवस तुम्ही पण ठरवू शकता की बुधवार हा माझा असा वार आहे की ज्या दिवशी मी सेल्फ केअरच करते किंवा मी काहीच करत नाही.
बरोबर.
काही न करण्याचा पण एक वार असू शकतो.
हो, म्हणजे माझी आई पण आठवड्यातनं एकदा आज फक्त खिचडी होणार.
<laughs>
त्या दिवशी का? कारण की ती तिच्या भजनी मंडळात जाणार वगैरे असते.
हा, <laughs>
तिचा मग त्या सगळ्या जणी भेटल्यानंतर त्यांचा चहा वगैरे पिण्याचा कार्यक्रम वगैरे घडणार असतो आणि मग त्यांना सगळं म्हणजे बोलायचं असतं आठवड्याचं. तर त्या दिवशी आम्हाला माहिती असतं की हा थोडक्यात तिचा असा फ्रेंड्सवाला टाईम आहे आणि त्या दिवशी खिचडीच असते.
टाइम आहे.
आणि तिचं असं म्हणणं आहे की हे पहा, मेन्यू तर हा असतो, त्यात पण तुम्हाला काय वाटत असेल तर तुम्ही
पापड तळून घ्या.
किचन तुमचंच आहे, प्रॉब्लेम असेल तर you can go and cook.
<laughs>
तर basically we do not prefer that. त्याच्यामुळे मला असं वाटतं तुम्ही जेव्हा डिक्लेरेशनमध्ये असाल की तमुक दिवसाचं अमुक अमुक नियोजन आहे आणि हे सगळ्यांना माहिती असेल, तर त्याच्याने तुम्ही पण सॉर्टेड राहता आणि लाईफ इंटरेस्टिंग पण ठेवू शकता. कारण की असं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये गोष्टी मावू शकतात की चला वीकेंड जर मला माहिती आहे की मी एकतर वीकेंड आहे म्हटल्यानंतर मग मी त्या दिवशी मी सगळं प्लॅन करणार की कदाचित एखाद्या वीकेंडमध्ये शॉपिंग फ्ली होईल, एखाद्या वीकेंडमध्ये मूवी होईल, एखाद्या वीकेंडमध्ये पॅजामा नाईट्स असू शकतात.
हो.
असं काहीतरी तुम्ही डिझाईन करू शकता. मग तुम्हाला समजेल की ओके, या गोष्टी केल्यानंतर लाईफ इंटरेस्टिंग राहते, कारण की सगळ्याच गोष्टी सायमल्टेनियसली हळूहळू तुम्ही बॅलन्स करू शकताय.
तर आता आपण बोललो रुटीन बद्दल आणि थोड्या फन एलिमेंट्स बद्दल, सेल्फ केअर बद्दल वगैरे. आता गोल्स बद्दल बोलूयात की तुम्ही काही वीकली गोल्स सेटअप करू शकता की फॉर एक्झाम्पल आठवड्यातनं 4 दिवस तरी मी मिनिमम व्यायाम करणार आहे किंवा आठवड्यातनं एक पुस्तक मी तर नक्कीच वाचणार आहे.
हम्म.
आता तुमच्या या नेहमीच्या रुटीनमध्ये आणि फन एलिमेंट्सच्या मध्ये तुम्ही ते फिट इन कसं करायचं ते तुमच्यावर आहे. की संध्याकाळचा एक अर्धा तास मला मिळतोय, त्या अर्ध्या तासात मी पटकन एक पुस्तक 10 पानं तरी वाचून घेऊ शकते बाबा.
बरोबर. बरोबर.
किंवा मला ना 7 ते 8 वेळ असतो, तसं फारसं काही नसतं, स्वयंपाक पण नसतो, नवरा पण नसतो, कोणीच नसतं, मग मी त्या 7 ते 8च्या वेळात मी माझं एक ॲटलिस्ट 12 सूर्यनमस्कार घालून घेते बाबा. असं काहीतरी तुम्ही तुमच्या त्या रुटीनमध्ये तुमचे गोल्स फिट इन करणं स्टार्ट करा, so that at the end of the week तुम्हाला एक अचिव्हमेंटचा एक हे असतं की हां, या आठवड्यात मी जे ठरवलं होतं एवढं झालं, एवढं नाही झालं, मी काय इम्प्रूव्ह करू शकते किंवा नाही करू शकत.
बरोबर.
आणि त्यांनी असं वाटतं की हां, आयुष्य पुढे चाललंय.
बरोबर.
<chuckles>
बरोबर. म्हणजे ज्या वेळेला असं होतं ना, माझा मुलगा खूप लहान होता आणि मी थोडं स्किल सेट वाढवण्यासाठी काही कोर्सेस घेतले होते. पण मला असं होतं की माझा दिवस असा जातोय त्याच्यामध्ये मला ते स्किल म्हणतो ना, आपल्याला स्वतःला पण थोडी मेहनत घ्यायला लागते, फक्त कुठला कोर्स करून तर काही होत नाही.
हो.
तर मी जेव्हा त्याला खाली खेळायला घेऊन जात होते, जो की मला न्यायची गरज पडायचीच, कारण की म्हणजे तो एक रुटीनच होता, मी ते नाही काढून घेऊ शकत त्याच्यापासून, आणि तो लहान होता, मी लक्ष देण्यासाठी जाणं. तर मी असं करत होते की काही गोष्टींच्या ना फ्लॅश कार्ड्स किंवा काही गोष्टींच्या अशा मिनी नोट्स किंवा काही स्क्रीनशॉट्स जे मला परत एकदा रिपीट करायचे आहेत किंवा त्या रिलेटेड काही पॉडकास्ट असतील, तर ते मी माझं ठरवून जायचं की या एका तासामध्ये ना मी हे तमुक तमुक खाली बसल्या बसल्या करू शकते.
हां.
आणि that helped so much. म्हणजे लिटरली घरात सगळ्यांना असं वाटत होतं की हिने फक्त क्लास लावलाय, कदाचित अभ्यास नाही करत आहे. त्यांना माहिती सुद्धा नव्हतं की हे खाली जाऊन काय काय चाललंय.
<chuckles> हां.
तर तुम्ही लेअर अप करू शकता गोष्टी.
हो, हो.
हा, म्हणजे नक्कीच ते कदाचित तेवढं सोपं नाहीये, पण तुम्हाला आयुष्यात फॉरवर्ड व्हायचंय, जायचंय, तुम्हाला अपडेटेड
तो एक माइंडसेट असला ना की आपण बरोबर त्या गोष्टी फिट इन करायची हे प्रयत्न तरी करतो.
करू शकतो. त्याच्यामुळे जर तुमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये फन एलिमेंट्स, रुटीन्स आणि गोल्स ह्यांचा एक व्यवस्थित तुम्हाला जसा सुयोग्य वाटतो तसा एक बॅलन्स तुम्हाला राखता आला ना, तर ते लाईफ जे तुमचं तुम्हाला इंटरेस्टिंग वाटेल, तुम्हाला फुलफिलिंग वाटेल. आणि त्याच्यानंतर तुम्हाला माहिती का कसं होतं, आपले गोल्स भले अचीव्ह नाही झाले, but at least we tried.
हां.
ह्याचं सॅटिस्फॅक्शन ते कोणीच तुमच्यापासून घेऊ शकत नाही, कोणीच हिनावून घेऊ शकत नाही. आणि मला असं वाटतं त्या सॅटिस्फॅक्शनसाठी हे सगळं करायचंय.
जसं आपण बोललो की म्हातारं झाल्यावर आपल्याकडे एक स्टोरी पाहिजे सांगायला नातवंडांना वगैरे की माझ्या वेळेस मी एवढे कष्ट केले, तुमचं तर काहीच नाही.
हो, बरोबर.
हे जे म्हातारा व्हायचं वाक्य असतं ना, ते मला बोलायचंय.
<laughs>
<chuckles>
म्हणजे त्या सुरकुत्या जस्टिफाय झाल्या पाहिजे बेसिकली.
झालं पाहिजे. <chuckles>
येस, सो याचा सेकंड पार्ट अजून इंटरेस्टिंग असणार आहे, तर तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर स्टे ट्यून. आणि तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये एक पिंक हार्ट नक्कीच ड्रॉप करा.
Yes,
With this, let's wrap this episode. This is S.
and this is G.